आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
सामाजिक कार्यकर्ते व रिक्षा चालक मंगेश मोरे यांचं जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी समोर सात जुलैपासून आमरण उपोषण. गाई गरिबांना वरदान ठरणारा, त्यांच्या आजारावर प्राथमिक कमी खर्चात उपचार होणारा खेड नगर परिषदेचा दवाखाना लवकर सुरू व्हावा, तसेच खेड ते भरणे ते डेंटल कॉलेज रस्ता व खेड ते रेल्वे स्टेशन भोस्ते रस्ता दुरुस्त व्हावा, यासाठी सामाजिक कार्यकर्ते व स्वतः रिक्षा चालक मंगेश मोरे यांनी एक मे महाराष्ट्र दिनी उपोषण केले होते, परंतु प्रशासनाने त्यांना केराची टोपली दाखवली. या विरोधात त्यांनी पुन्हा सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण करणार आहे. त्यामुळे जनतेने या सामील होऊन सामील व्हावे असे जाहीर आवाहन मंगेश मोरे यांनी केले आहे.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे. आज मी नागरिकांना आव्हान करतो, मी विनंतीही करतो की माझं सध्या सात सात दोन हजार पंचवीस जुलै रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब रत्नागिरी येथे अमर उपोषण आहे. त्याच्या मुद्दे खेड नगरपालिकेचा दवाखाना आहे, तो चार वर्ष सध्या बंद आहे. त्याच्यात आम्ही वारंवार आम्ही त्यांना विनंती करून, उपोषण करून, आंदोलन करून चालू करा म्हणून आम्ही वारंवार विनंती करतो, तरी सुद्धा त्यांची उत्तरं व्यवस्थित नाही. वरती पाठवलं आणि दोन तीन वर्ष असं चालू आहे, ते चालू होईल चालू होईल. आणि आता खरोखर पावसाचे दिवस आहेत, एखाद्या गरीब नागरिकांचे एवढे हाल होत आहेत की त्यांना जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर हजार बाराशे रुपये मिळत नाही, पुरत नाही. म्हणून आम्ही त्यांना विनंती करतो आणि अर्जही असं दिलेलं आहे, बरोबर आहे, या गरीब काय तो सरकारी दवाखाना आहे तो चाळीस पन्नास वर्षापूर्वी गरिबांची ख्याती म्हणून तो दवाखाना ओळखला जातो, तो अचानक तीन वर्ष बंद पडला आहे. तर अजून काही या टॉपिक आम्हाला समजलेलं नाही. ते डॉक्टर येत नाही, येत नाही, एमबीबीएस डॉक्टर मिळत नाही, ही काही कारणं झाली नाही. त्यामुळे आमची परत एकदा त्यांना विनंती आहे, त्याच्यासाठी आम्ही उपोषण जिल्हाधिकारी साहेबांजवळ केलेला आहे. दुसरा मुद्दा म्हणजे तो खेड शहरातला भरणा नाका जो डेंटल कॉलेज मेन रस्ता आहे, त्याची जर अक्षरशः अशी चाळण झालेली आहे की आता माणसाला, नागरिकांना कसं जायचं, कुठं यायचा प्रश्न पडलेला आहे. कुठला खड्डा चुकवायचा, त्याच्यात वाहनांना आर्थिक त्यांचा मेंटेनन्स पण होत नाही, ऍक्सिडेंट पण खूप होत आहे. तसंच जो रेल्वे स्टेशनचा जो मार्ग आहे तो तर आता अत्यंत गंभीर परिस्थिती त्या रोडची झालेली आहे. त्याच्यात मेन रोडला तो आपल्या सगळ्यांच्या झालेला आहे, दापोली मंडणगड हा महत्वाचा रोडनी त्या रोडला वाहतूक होते. अशा या रोडची अवस्था बिकट झालेली आहे. त्याच्यासाठी पण आम्ही सव्वीस जानेवारी एक मेला उपोषण केलेलं आहे. आणि उत्कृष्ट दर्जाचं खडीकरण करून, डांबरीकरण करून पहिल्याच पावसात ते सगळं उकरून गेलेलं आहे. त्यामुळे एकदा परत एकदा आमची नागरिकांना विनंती आहे की आमच्या जो उपोषण आहे सत्तावीस सात तारखेला रत्नागिरी येथे माननीय जिल्हाधिकारी कृपया तुमचा आम्हाला आशीर्वाद असावा, पाठबळ असावं, ही विनंती. धन्यवाद.